कसं काय वाटलं आमच्या वावरात?
छान आहे.
हा भारी आहे ना?
हो.
हा.
इथे आल्यानंतर खूप छान वाटतं नाही का तुझ्याकडे?
हा.
हा.
मस्त वाटतं ना?
छान वाटतं.
काय नाही, मला लय भारी वाटतं.
हो ना.
हो. आणि तुझ्यासोबत फिरायला ना मला असं वाटतं ना, आईला तू कधी येशील, माझं लक्षच राहतं.
हम्म. हो. हो का?
तू काय करायचं, काही बी निमित्त नाही ना येत जायचं.
हम्म. हम्म.
म्हणायचं काका तुमची मला आठवण आली, मावशी मला आठवण आली, असं म्हणतो, बिंदास येत जायचं.
हा हा. हो. मलाही आवडतं तुझ्यासोबत फिरायला नाही का?
आवडतं ना, मग काय टेन्शन नाही.
छान वाटतं. हो. <chuckles>
आणि तुला माहिती का, मी आहे ना तू सोडून कोणाशी बोलत सुद्धा नाही.
हम्म. हम्म. खरंच का?
हो, अरे अजिबात नाही.
नक्की? हम्म. असेल तसा मुलगा छान दिसतोय नाही का म्हणजे?
अरे तू 2 दिवस जरी आली ना, 2 दिवस तरी माझं मन भरून जातं, मला टेन्शन मग.
हम्म. हम्म. हो का? हम्म.
हो, अरे इतकं प्रेम ना तुला काय सांगायला पाहिजे, इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो ना.
इतकं प्रेम आहे का माझ्यावर? खरंच?
मग तू विचार केला का तू फक्त 2 दिवस येते, तर 2 दिवसावरती मी 2-2 महिने काढतो माहिती का.
हम्म. <chuckles> खरंच.
<laughs> मग तुला माझे भरोसा आहे ना
नाही, तसं तुझ्यावरती मला विश्वास आहे की तू माझ्याशी असं चुकीचं वागणार नाही.
मग. अरे वागू शकत नाही मग.
हम्म. हो.
आणि त्याच्यानंतर मी इतका इमानदार पोरगा, इतका इमानदार पोरगा ना, गावात सुद्धा ते कोणी माहिती आहे का.
खरंच का? हो का?
हो, शाळामध्ये होतो ना, तर मी काय सांगायला पाहिजे, इतका भरोसा माझ्यावरती, पोरायचे सगळे पैसे माझ्याकडे राहायचे ठेवायला.
हम्म. हा हा. अरे बापरे. हा.
हो, लई इमानदार.
छान. हो ना.
हाती घरून चोरून आणायचे <laughs> आणि माझ्याकडे द्यायचे ठेवायला.
<laughs> हो का?
हो, आणि ते आता कोणाचे आणायचे मला काय माहिती, मी काय विचारू, ते माझ्याकडे पैसे द्यायचे, मग मी ठेवून द्यायचो.
घरून कुठे, पप्पांचे का मम्मींचे? अच्छा अच्छा. हा द्यायचे. हम्म.
हा, माझी शाळाची जे दप्तर होतं ना, त्याच्यामध्ये असं एक छोटंसं पॉकेट होतं, असं त्याच्यात घालून ठेवायचं, घरी कोणाला सापडत नव्हते.
हम्म. हा. हा का?
आणि हा बरं, मी काय म्हणतो, ऐक ना, तुझं लग्नाच्या विषय काढतात का नाही?
<chuckles> हो का? मग बोल ना. नाही ना, अजून नाही काढलाय.
हम्म.
विचार केला होता मी रात्री की बोलू असं, पण नाही का.
हम्म. तू एक काम कर आता, बळच म्हण.
हा. काय?
असं म्हणते नाही मुली, पण म्हण.
माझ्या घरच्यांचं म्हणणं आहे की अजून 1-2 वर्ष नाही करायचं.
त्यांना काय म्हणायचं माहिती का, म्हणा आता मोठी झाली म्हणे, काय म्हणशील?
ते म्हणते स्वतःहून नवरा मागते नाही का, असं नको व्हायला.
नाही तसं नाही, तसं नाही म्हणायचं.
मग हम्म.
मुद्दा म्हणायचं आई आता मोठी झाली म्हणा मी, बाकी काहीच म्हणायचं नाही.
हम्म.
पण मला तुझी चपला यायला लागलं म्हणा, <laughs> ऑटोमॅटिक समजून जातील ते.
हो का? <laughs> चपला यायला लागल्या हो.
हा.
हम्म. बघेल विचारून एकदा मी.
असं. नाही तर म्हणायचं म्हणा माझ्या मैत्रिणीचं लग्न झालं, तिला पोरग झालं, असं सांगायचं, ते बरोबर समजून जाईल त्यांना.
हम्म. हम्म. हा हा हा. हो हो.
<laughs> हा तेच ना, लय भारी वाटतं माहिती का.
सांगते ना. हम्म. <chuckles> हो का?
<laughs> हा त्याच्यामुळे आहे ना.
हम्म. नाही वाटतंय. हम्म.
काय रे, काय करू राहील
होय बाबा.
तू इकडे याचं काय करू राहील?
<chuckles> अहो मी फिरायला आले होती, हे बाग बघत होते मी.
दाखवत होते
हा का?
टमाट्याचं, झेंडूचं हे सगळं.
दाखवत होते.
तो काय सामान दाखवायचं?
हो.
मग ती चालली होती, म्हणलं पाहून घे टमाटे.
हा. काय तवाल आहे?
हा नाही ते दाखवत होतं असं मस्त आहे, लाल लाल लाल.
ये. अरे काय काय दात काढितो, काय वागू राहिला? हा बघ, म्हणजे पाहुणी माहेर आहे.
मग काय झालं, मग काय झालं मग? हा मग काय, तेच काय चालेल, तुमची पाहुणे काय आणि माझी पाहुणे काय?
ठीक आहे, आता काही नाही पण नालायक माणूस आहे बघ.
हं?
अरे सम्याचं जरा नीट वाग जरा.
काय आता काय झालं?
म्हणजे पाहुणे आमच्या घरी यावा का नाही गाडचं?
नाही जाऊ दे ना.
येऊ दे, मी तू आहेच घेऊन पळायला ना.
हा, काय असं काय बोलता तुम्ही पण?
अरे तुला एक तर तुझी बायको ना अंदाना, तो बायको काढून दिली.
आता ही काय?
अरे पाहुणे येईल बा बाबा मेवणीची पोरगी.
अरे मावाला साडूची पोर आली, 3 दिवस ना घरात येऊन गेली नाही.
बाप रे, काय बोलता?
तुम्हाला आताच यायचं होतं का?
असं तुला काय आहे, काय आहे
काय आहे?
नाही, तिला तकलीफ
तुला?
तिला काय माझ्या वाटत या पोराला?
होती.
बघा, मला वाटतं कॉमेडीवर याला लईच आहे.
हा ना,
हा सारख्याच टुकटुकटोचे माहित राहतो कुठे.
तिला काय झालं ना, तिला सांधेवात होता. मग ती म्हणे माय मालिश कर म्हणे. ते सांधेवात नीट करून दिलं मी 3 दिवसात.
म्हणजे तू दुसऱ्या बाईंची मालिश करतो डायरेक्ट?
नाही, सांधेवात होता ना, आता मा नाही इलाज होता.
मग
का रे, त्या गंगेच्या पुढच्या वर आलं काय केलं?
हा? नाही ते नाही हो, ते खोटं बोलतो, गणपतीच्या कार्यक्रमात होतो.
हा का तेव्हा नव्हतं का?
हा नाही नाही, आपण हा, ते काय झालं माहिती का, ते गणपतीकडे मोटरसायकल नाही, त्याला म्हणायचं माझी घेऊन जाय, पण तो म्हणायचं तू घेऊन जाय, मग त्याच्यामुळे मी न्यायचो नाही तर मग
तू तुला मोटरसायकल घेऊन फिरायचं. ही पोर कोणची?
काय ग मावशी?
हिच्या बहिणीची ना भाऊ.
इकडं काय करते ग तू?
मावशी बोल ना.
पाय तो बहिणीची पोर पाय याची सगळी इंडती.
खाजा मारी ती.
नाही ते हं?
हा?
हे ना असंच आहे, अख्ख्या गावात हुंदडत फिरतो, कुणालाही घेऊन फिरतो तो.
असं कसं? हो का?
अगं
बरं काही केलं नाही ना?
हं, हं, हा?
हा, काय शाबास.
नाही नाही नाही, कुठं काय गेलं नाही, काहीच नाही गेलं.
अरे बरी काही नाही रे भाई,
हं? नाही नाही.
नाही नाही काका, काही नाही, फक्त शेत दाखवत होता फक्त, बाकी काही नाही.
हा
शेत मावाला ते.
तुमचं आहे का?
साऱ्या गावात बदनाम आहे तो.
हा
हा तर म्हणे हे सर्व शेत माझंच आहे म्हणे.
किती त्याच काकाचं आहे.
हा टमाट्याचा बाग आहे, झेंडूचा बाग, सगळं माझंच आहे म्हणे.
बरं तुझा संबंधच काय रे इकडे यायचा? नाही तो इकडे आमच्या वावराला वावर नाही, बांधायला बांध येतो का आला तू इकडे? तुला कोण सांगितलं बाबरावच्या मेवणीची पोरगी येईल म्हणून?
फिराय फिराय मग माहित पडतं ना मला बरोबर.
ए रे, याला कोण सांगत रे शिरपत?
बर त्याला आपण काय ना ते नाही का पहिले जनावर मेला का ते गिधाड तस
गिदाड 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 वास येतो.
हे रस्त्यावर काय मीटिंग चालू आहे बांधावर अशी?
दोन पाहिजे गिधाड.
हा वळू नाही का आपल्या गावातला?
काय झालं? पर बांधावर बोलणं चाललंय जाणे यायला लोक.
अगं हा ते बरोबर आहे. हा आपल्या गावातला वळू
वाज
पाहुणे रावळे यावं नाही आपल्या घरी.
नाही नाही, कशाला यायचं, कशाला या
हा वाज वळू वाज वळू.
हा.
मग? अहो आता काय आहे, माझ्या बहिणीला तेच केलं होतं.
बघ बघ आई,
कोण येणार ना?
काय वहिनी असं करते?
मग काय बोला त्या?
अरे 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 अरे
हा अहो माझी बहीण महिनाभर आली होती कॉलेजला, सुट्ट्या लागल्या तर याने 8 दिवस फिरवत होता कुठं.
हा अरे
अहो तिला ते रानमाळ्याचा डोंगर रे तो दाखवला होता.
बघ तिला. आ आणि कमी का तिचा मेवना कमी होता डोंगर दाखवायला.
का रे तुया काय वनस्पती का
नाही
मग
बोलवायचं माणसं?
नाही नाही,
बरं मी म्हणते याचं लग्न व्हायले आणि याने
अहो,
मग ते
मिरवून
बायको काढून देईल रे.
डिलिव्हरीला जायले.
काय डिलिव्हरी?
बापरे, लग्न झालेलं आहे तुझं आणि
हा
हा
तू माझ्याशी खोटं बोलला की माझं लग्न झालेलं नाही असं?
अगं अख्ख्या गावात बदनाम आहे तो, माहितीये?
शेंगुळ्या शेंगुळ्या खोटं बोलतो
वर्ष झाली याची बायको
बापरे,
म्हणजे आम्ही गावाच्या बाहेर राहतो काय?
डिलिव्हरीच करते का? हा अहो अजून 2 महिने झाले नाही माझ्या बहिणी मांग हिंडत होता.
हा तो सगळा 7-12 माहिती आम्हाला आणि कुशाला आलाय बाबराच्या मेवणीचे पोर घेऊन पळून सुटला इकडे तो आडवाच्या.
हा पाहतो काय तोंडवर करून एवढा, कधी पाहिली का नाही बाई?
आयला बा आपण हात टेकले बरोबर.
बरं जा फशी कशी काय, फशी कशी काय ती ती तुमची बहीण फशी
हा काची फशी
किती नालायक पोरगा आहे हा.
मग कशी बा असं बरे ना आता?
बापरे
बघितलं ना आता अशी ना, आता मला तसा संताप होतो तेव्हा त्याला कुठं
तो पोरगा नाही, त्याचे दोन लग्न व्हायले, बायको नांदत नाही.
हा.
बापरे, दोन दोन लग्न.
हा.
अहो काय शिरपतराव.
आणि
काय रे सांग.
तो एक पळून आणली होती ती माळ घातली एक लग्नाची.
हा ती हा हा
पण तू कस काय आलती इकडे हिंडायला?
अहो काका, मी सहज फिरायला आली, हा मला भेटला, मला बोलतोय अगं मला तू खूप आवडती.
मग तुला मावशीला घेऊन नाही येत आला का फिरायला?
आणि मावशी कामात होते म्हणून मी
नाही ती
अहो मी सांगू का त्यांचं काम काय आहे?
आली नाही का.
कोणी पोरगी दिसली का 2 दिवस 3 दिवस तिच्या मांग पुढं करायचं करायचं, ओळख करायची, मग इकडं घेऊन जा, ह्या डोंगराकडे ने, त्या डोंगराकडे ने, हे ओळख करायची.
अ?
तो काय करतो, नवीन पाहुणे आले का सदा का रानात येतो ससा
हा
हा का?
अगं पण कोणी किती बोललं मला आवडते आवडते म्हणजे लगेच त्याच्या मागे जायचं का?
ससा करतो तो.
तुला थोडं डोकं नाही का?
नाही मागे नाही गेले, आम्ही सोबत सोबत फिरत होतो. असं असं गळ्यात
येत आहे ना शिरपत?
काय बघ,
हात टाकला असं.
हे सरक शांताबाई
नवीन
येत आहे.
आता खोटारडा कुठला, एवढं खोटं बोलतो.
लोकांचे सारखे नवीन पोरी दिसले का हातच लावायचे का?
येतोय ना बाबराव, याचं झोपात ठेचा पाहिजे झोपात,
इकडं हो बरं तू, वय वय इकडं हो.
अहो नका ना असं करू शिरपतराव.
म्हणजे तू वळवळ पण होऊन जाईल.
काय
नाही कुठं काय
तो का तो ऍडजस्ट पण आहे का? ऍडजस्ट पण
अजिबात तिच्या जवळ यायचं नाही.
मी काय म्हणते,
आता एवढं पुढं आहे ना वेळ कसा पकड खिचा चपली नाही टाकतो डायरेक्ट.
<coughs> ती नाही नाही असं नका करू शिरपतराव. मग ते
ऍडजस्ट पण आहे का?
आहे नाही
बायको आलं, मग बायको आलं किती पंचायत होईल.
हो मी काय म्हणते, सरपंच त्याच्यावर उभं न्या ना त्याला.
नाही सरपंच पदाला मी उभा राहणार नाही, मला अजिबात नाही.
हा नाही उभा नाही, सरपंच तावडीत द्या, तावडीत
हा हा हा
हा?
तावडीत द्या सरपंचाच्या.
हा बरोबर बोलते तू, बरोबर बोलते.
सरपंचाच्या तावडे देण्यापेक्षा पोलिसांच्या तावडे द्या मोकळा करायला.
नाही हो कशाला जाऊ द्या ना मरू द्या. काही लय एकदा नेलो त्याने मला, लय मारलो तो, लावून लय जोडलं,
मग काय या पोरी फिरवायचं काम,
तरी सुधारलं नाही, तरी सुधारलं नाही ना.
पोटऱ्या जोडत येते, पोटऱ्या लय जोडत.
पोरी फिरवायचं काम काय
हा
हा नाही हो आता काय काम राहत नाही काही नाही, मग थोडस.
हे असं काय सवय काय मला हे म्हणायचंय,
बरं मी काय म्हणतो बाबराव, ती पोर घरी घेऊन जा बाबा, काय अडवून मी चालू बघा.
पण मला काय म्हणायचं, कोणी पोरी येवो जाओ, आपण आपलं काम धंदे पाहावा ना.
बरं वहिनी भाऊ गाडी जायले का?
का बरं काय करायचंय?
हा मग असं बघ गाडी जायले ना, मग आलो असतो चहा पाणी.
माय बरोबर फिरत्या का मग आता? हा का जरा देऊ का
किती निर्लज्ज आहे.
कसा
चहा पाणी करते चहा.
चहा पाणी प्यात्या,
बोलतोय रे तू खरंच नाही का?
ओ मारू नका ना.
चहा पाणी प्यात्या, चहा पाणी प्यात्या,
मग घरी स्वयंपाकालाच
तुझ्या नस अरे
चहा पाणी
नका ना,
सगळे मिळून ना
अरे अरे अरे
नाही
जोरात
अरे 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 काय
नका ना. हा
मारावं येतं का?
चाललंय काय इथे?
नाही काही नाही.
काय हो काजल ताई,
हे पाहुणे आले ते.
हे हे आपल्या गावाचं हिंड फिर.
राम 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 राम.
म्हणजे याच्यावरून परत चालू आहे का प्रकरण?
हा चालूच आहे, चालूच.
हा, अहो ताई, हा एवढा नालायक माणूस आहे ना.
बंद होणार आहे का याच? हा
हो चंपा वहिनी असं काय बोल राहिले?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए आवाज बंद कर. अहो माझी मैत्रीण आली होती मुंबईवरून, काय तिला परेशान केलं याने अक्षरशः.
हा
हा
अगं बाई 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 बाई,
याचे धिंगडे सगळ्यांना माहिती आहे, असंच करत राहतो हा.
ते काय झालं माहिती का, ती म्हणे मला गावातलं काही माहिती नाही, मला थोडं दाखवा म्हणे.
हो.
दाखवलं मग
का बरं त्याचे घरचे?
काय दाखव
अर्ध गाव दाखवून दिलं.
होय
अय तिचे घरचे नव्हते का?
हा
नाही, गावामध्ये फक्त एकच पुरुष होता ना, बाकी सगळी पुरुष मेली होती ना.
ते काय माहिती का बाय येते मला म्हणते नुसत्या.
हा,
योच
अहो
वय वय याला सोनं लागलेलं आहे, यालाच म्हणणार सगळे.
योच हँडसम.
हा
एवढं तिला परेशान केलं ना, मग लग्नासाठी मागणी घालायला लागला तिला, माहितीये का?
काय दोन दोन लग्न झालेले तरी
काय वहिनी तुम्ही लगेच असं.
माझ्या बहिणीला तेच केलं होतं.
आता तू एक कर चंपे, आता हिच्या बहिणीची पोरगी आहे, आली सुट्ट्या लागल्या म्हणून आली घरी मावशीच्या गावाला.
हा
अहो 2 का 3 दिवस झाले येऊन.
स्वभाव लय भारी आहे बघ पण तिचा.
अरे
तू माझं नावही नको काढू.
हा?
एवढं खोटा
मारायला.
मार नका ना, मार नका ना, मार नका ना.
बोलतो, एवढं खोटा बोलतो. हा?
नाही स्वभाव भारी.
लग्न झालेलं ते झालेलं.
आ!
पकड याला.
बायकोशी नीट वाग ना.
हा?
पकडा पकडा पकडा.
पकड पकड, चल बरं त्याला त्याला चल, पकड.
चल चल, पकडू चल.
वहिनी, गावात जाऊ आपण, सगळं चंपा शिरपतराव आपण अख्याला घेऊन जाऊ आणि ग्रामसभा घ्यायला लावू सरपंचाला त्यांना.
हा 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 हा. तेच तेच करावं लागल, पंचायतातच चाल.
आणि याच्या नावाला आहे ना डायरेक्ट गाव पातळीला बोलून घेऊ.
हा मग तसंच करायचं.
हां बस.
या उद्या उठून कोणत्या पोरीला असं करेल? हा
अहो यांना गावात काढलंच काढलं यार गाव, यांना गावात जे पाहुणे येणार आहे आपल्याकडं त्या पाहुण्याला सुद्धा येड्यात काढी त्या.
सोडत नाही. गावच्याही कमी पडत आणि पाहुणे रावळे कमी पडत.
सांगा बरं आता.
कोणी यावा का नाही इड?
हां सांगा बरं.
हा याला काय याची नजर काय हे झाली काय?
हां अहो पण याला तरी बायको आहे ना. हां याला का बायको नाही का?
हा बायकोला ठुलं तिकडं नेऊन आणि हा बसला इड
चला बा. हां आणि आपल्याला मग तो डिलिव्हरी गेली, कायचं डिलिव्हरी आहे, कायचं काय याचं?
मड्याचं त्याच्या. यांनी काढून दिली याला पोरीन मागं गोंडे घोमायला लागत ना, म्हणून हे कार नाही.
हां हां हां
एक काम करा, चला आपण आहे ना तेच करू, यांनाही घेऊन जाऊ.
तेच करू, चल चल.
हा तो कुठं जाणार आहे पळून पळून.